शकुंतला अंगद जाधव, मुक्काम पोस्ट तिरुका, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. मी इथून आलेली आहे. आता मी मुंबईवरून आले फक्त जयंतीसाठी, दत्त जयंतीसाठी. आणि मी ना, माझा नवा जन्म झाला. मी आज मरते की उद्या मरते असं झालेलं होतं. मी महाराजांना फोन केला, मला महाराजांचा पत्ता कळला. महाराजांना मी फोन केला. महाराज माझ्या घरी आले आणि म्हणले, उठून बस माय म्हणले. उठून बसल्यानंतर मला भाकर खा म्हणले. मला हे चावता येत नव्हतं, माझे आकाळे उचलत नव्हते. म्हणलं, महाराज, मला चावता येत नाही, मी कसं जेवू? मी पाहतो म्हणे, तुम्ही फक्त जेवण करा. मी कोरभर भाकर खाली. 15 दिवसाच्या नंतर मी इथं येत होते महाराजांच्या दर्शनासाठी. 2 तास पाऊस, आम्हाला पुढचा रस्ता दिसत नव्हता. इथं आले तर मला त्या जीपच्या खाली उतरता येत नव्हतं. मला लेकराला उचलून नेल्यासारखं महाराजापाशी दर्शनाला मला जाता आलं नाही. माझी मुलगी पोलीस आहे, तिनं इथं टावेलला अंथरून मला झोपवलं होतं. आणि मग दुसऱ्या वारीमध्ये मला महाराजांनी उभं केले आणि महाराजांच्या कृपेमुळे मी आज इथं उभी आहे.
टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
दुसरा अनुभव म्हणजे माझी बॅग हरवली. पेन्शन होणार होतं माझं. मी अशा परिस्थितीत मला गाडीत चढता येत नव्हतं. पोरीने बॅग खालीच ठेवली. माझं पेन्शनचं 50 लाखाचं पेन्शन, माझं कागदपत्र हरवले. महाराज, मी आता जगून काय ना, माझे कागदपत्र हरवले, मी कशी करू म्हटले. महाराज म्हणले, रडू नका, तुमच्या घरी बॅग दुसऱ्या दिवशी येईल म्हणले, तर तुम्ही रडू नका म्हटले. मी म्हणजे हो महाराज, बघा आता ही जन्म दिला तर ती नवीन जन्म झाल्यासारखंच आहे. तर दुसऱ्या दिवशी बॅग एका माणसानं मला घरी आणून दिली.
टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
तिसरा अनुभव.
या काकू तिरुके, तुमच्याकडेच आहे ना मतदारसंघ? तुमचाच आहे. तुम्हाला आमदार उभा करायचा आता. हा गाव लक्षात ठेवा. एक तिरुके, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथून आलेले आहेत. त्या आरोग्य विभागामध्ये नर्स म्हणून सर्व्हिसला होत्या. काय, मी आरोग्य विभागामध्ये नर्स म्हणून सर्व्हिसला आहे आणि अक्षरशः लातूरच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं, यांना घरी घेऊन जावा, हा पेशंट 24 तासापेक्षा जास्त वेळ जगणार नाही. किती? 24 तासापेक्षा. मग प्रचंड गर्दी, आता जी गर्दी आहे तशीच गर्दी.
गर्दीमध्ये आशीर्वाद दिला, 2 सेकंदामध्ये आशीर्वाद दिला, व्हा पुढं, आशीर्वाद, व्हा पुढं. माझ्याकडे ती पद्धतच पर्याय नाही. आणि अक्षरशः पाणी जर सोडलं तोंडामध्ये तर पाणी इकडून इकडून जायचं. मग त्यांनी आशीर्वाद घेतला. त्यांना इच्छा झाली की थोडासा भात खावा. मुलीला सांगितलं, माझ्यासाठी थोडा डाळ भात घेऊन ये. मुलीने डाळ भात आणून दिला. एवढा एवढासा खाल्ला, पण उलटी व्हायला लागली. मग मुलगी मुंबईमध्ये, okay, sorry, Chembur police station, Mumbai या ठिकाणी जॉबला होती. तिने सांगितलं, महाराज, आपल्या घरी घेऊन जाऊया. तिनं मलकापूर अपॉइंटमेंट घेतली आणि घरी घेऊन गेली. आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर पाद्यपूजन झालं आणि पाद्यपूजन झालेलं तीर्थ, काकूंची श्रद्धा खूप. मला रोज एक मेसेज येतो, गुरुदेव दत्त आशीर्वाद द्या महाराज म्हणून. रोज लिहायला येत नाही, पण असं व्हॉइस मेसेज करतात ते बोलून. तर घरी गेलो, ते तीर्थ आहे ते गटागटा पेले. पायाचं तीर्थ जे होतं काढलेलं ते पिल्या आणि माझ्या समोर उचलून, झोळीत उचलून आणलं आणि डोक्यावर हात ठेवला आणि त्यांना सांगितलं, त्या कॉटवर झोपवले, त्यांना झोपायला सांगितलं. माऊली, दत्त जन्माची वेळ आहे, अंगावर शहारे येतात. माता माऊलीला सांगितलं, मावशी उठा. ती म्हणली, मी कशी उठू शकते? मी म्हणलं, उठा, प्रयत्न करा, तुम्ही उठणार आहे. अवघ्या 2 मिनिटामध्ये माता माऊली कटदिशी उठली आणि कॉटवर बसली. आणि भिंतीला खेटून बसल्या. ऐका नीट हा, अतिशय महत्वाचा अनुभव. कट दिशेने उठल्या, कॉटवर बसल्या. बसल्यानंतर त्यांच्या मुलीला सांगितलं, एक भाकरी आण. काय सांगितली? बोला ना. भाकरी. मी स्वतः कुस्करली, मी स्वतः कुस्करली आणि मावशीला म्हणलं की खा. असा घास तोंडामध्ये मी भरवला, मी स्वतः भरवला. ती म्हणल्या, महाराज, मला जातच नाही. मी म्हणलं, खा, एवढी भाकरी खायची तुम्हाला. भाकरी खाल्ली. 8 दिवसामध्ये मॅडम ड्युटीवर गेल्या. त्याच्यानंतर त्या आजारी कधीही पडल्या नाहीत. हा त्यांचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करू. त्या वर्गामध्ये बस, धन्यवाद.